इचलकरंजी विधानसभा निवडणुकीत 3 दिवसात 85 वर्षावरील ज्येष्ठ आणि दिव्यांग अशा एकूण 224 मतदारांनी गृह मतदान केलंय. तर मतदान सुविधा केंद्रावर विधानसभा निवडणुकीसाठी नियुक्त केलेल्या 143 अधिकारी कर्मचाऱ्यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार इचलकरंजी विधानसभा निवडणुकीसाठी 85 वर्षांवरील ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांना त्यांच्या इच्छेनुसार गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्यानुसार 85 वर्षापेक्षा जास्त वय असलेले 194 आणि 35 दिव्यांग असे एकूण 229 मतदार होते. त्यांच्यासाठी 3 दिवस गृह मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये 190 ज्येष्ठ नागरिक आणि 34 दिव्यांग अशा एकूण 224 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात मतदान सुविधा केंद्र सुरू केलं होतं. 3 दिवसात या केंद्रावर विधानसभा निवडणुकीसाठी नियुक्त केलेल्या 143 अधिकारी कर्मचाऱ्यांनीही मतदानाचा हक्क बजावला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी गृह मतदान पथकाला सहकार्य केल्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी सर्वांचे आभार मानले.